Walmik Karad गेल्या 3 दिवस ICU मध्ये ऍडमिट आहे बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आणि त्याचे रिपोर्ट्स आज समोर आले आहेत. काही वेळापूर्वीच anjalidamania यांनी त्याची माहिती दिली. Walmik Karad याला फक्त Urinary Infection झालं आहे, म्हणजे मराठीत सांगायचं झालं तर मूत्र संसर्ग हा रोग त्याला झाला आहे आणि या रोगासाठी तो चक्क ICU मध्ये 3 दिवस ऍडमिट आहे. बाकी सगळे त्याचे रिपोर्ट्स नॉर्मल आहे, CT scan, sonography reports पण नॉर्मल आहेत. त्याला फक्त Urinary Infection आहे, ते पण थोड्या कमी प्रमाणात आहे. त्याला अँटीबायोटिक दिले तरी ते बरं होईल अशा प्रमाणात होतं, परंतु तरीही तो 2 ते 3 दिवस आरामात ICU मध्ये राहिला. तिथं त्यांनी थोडी खातिरजमाई करून घेतली. उद्या वाल्मिक कराडची रवानगी तुरुंगामध्ये झालीच पाहिजे असा इशारा anjalidamania यांनी दिला आहे. त्याचबरोबर इथं प्रश्न हाच उद्भवतो की Walmik Karad याचे तुरुंगामध्ये लाड कुणाच्या इशाऱ्यावर केले जात आहे, कोणत्या मंत्र्याच्या? काय वाटते तुम्हाला, कमेंट करा.